दैनिक नवभारत नवराष्ट्र आयोजित नवराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यात सामाजिक, धार्मिक, राजकीय, वैद्यकीय, कृषी, पर्यटन, उद्योजक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रांतील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या जिल्हा व जिल्ह्याबाहेरील पन्नास कर्तृत्ववान मान्यवरांना नवराष्ट्ररत्न दोन हजार चोवीस पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त श्री अरुणराव शिंदे गायकवाड यांना धार्मिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल नवराष्ट्ररत्न दोन हजार चोवीस पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त अरुणराव शिंदे गायकवाड हे श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून श्री साईबाबांचा प्रचार आणि प्रसार करत असतात. या ट्रस्टच्या माध्यमातून मरक मकर संक्रांतीच्या दिवशी लक्ष्मी यज्ञाचं आयोजन केलं जातं. तसेच या यज्ञात सहभागी होण्यासाठी राज्य, परराज्यातील आणि विविध देशातील भाविक येत असतात. त्याचप्रमाणे ट्रस्टच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, अन्नदान केलं जातं. तर वैद्यकीय क्षेत्रात देखील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे मोठे योगदान लाभत असते. आजवर पाच हजारांच्या वर रुग्णांची मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया ट्रस्टच्या माध्यमातून केली असून अविरतपणे ही सेवा साईबाबांची सेवा म्हणून सुरू असते. श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांच्या वतीने साई नाईन ग्रुपचे संचालक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्कार सोहळ्याला माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, नवराष्ट्र वृत्तपत्र समूहाचे ग्रुप प्रेसिडेंट ए श्रीनिवासराव, कार्यकारी संपादक संजय मलमे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्प व चित्रकार प्रमोद कांबळे, साहित्य व कथाकार डॉक्टर संजय कळमकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.